नमस्कार मित्रांनो, स्वामित्व मॅप स्वामित्व मॅप या योजनेच्या अंतर्गत तुमच्या गावाचा डिजिटल ड्रोनद्वारे सर्वे होणार आहे. तर ज्या ज्या गावाचा सर्वे झालेला आहे त्या गावाचा मॅप त्या पोर्टलला ॲड झालेला आहे. त्या अंतर्गत तुम्ही तुमच्या गावामध्ये तुमचा जो प्लॉट आहे किंवा सरकारी जमीन कोणती आहे किंवा ग्रामपंचायतीची जमीन कोणती आहे किंवा तुमची स्वतःची प्रॉपर्टी कोणती आहे, हे सर्वचे सर्व त्या मॅपवरती तुम्हाला दिसणार आहे. त्यानुसार तुम्ही तुमचं प्रॉपर्टी कार्ड अगदी दोन मिनिटांमध्ये तुमच्या मोबाईलवरच काढू शकता. तर चला बघूया स्वामित्व मॅप डाउनलोड कसा करायचा.
आपल्याला डिजिटल सातबारा ही स साईट सर्च करून लॉग इन करून घ्यायचे आहे. या ठिकाणी O T P based log इनवरती या ठिकाणी मोबाईल नंबर टाकून लॉग इन करून घ्यायचा आहे. आपल्यासमोर अशा प्रकारे डॅशबोर्ड ओपन होईल. त्या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी रिचार्ज करून घ्यायचं आहे. या ठिकाणी परत थोडंसं झूम करून घ्यायचं आहे. सर्व ऑप्शन दिसतील. तर या ठिकाणी स्वामित्र मॅप हा ऑप्शन आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपला जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपला तालुका सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी आपलं गाव सिलेक्ट करून घ्यायचं आहे. डाउनलोड मॅप या पर्यायाला क्लिक करून एक तीस रुपयाचं पेमेंट कंप्लीट करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला अशा प्रकारे आपलं पी डी एफ डाउनलोड झालेली असेल. या पूर्ण गावाचा ड्रोनद्वारे सर्वे केलेला मॅप दिसेल. तर या लेजंडमध्ये दाखवत आहे, जो लाईन आहे ती गव्हर्नमेंटचे जे रस्ते वगैरे किंवा गव्हर्नमेंटची जी जमीन आहे ती आहे. नंतर ही ब्ल्यू लाईन जी आहे ती प्रायव्हेट आहे, म्हणजे प्रायव्हेट लोकांचे घर किंवा प्लॉट आहे. त्यानंतर या ठिकाणी रेड लाईन जी दिलेली आहे ते रोड पार्सलचा एरिया आहे आणि जो फिकट लालमध्ये आहे तो रेसिडेन्शियल एरिया आहे. तर मित्रांनो, प्रकारे तुम्ही तुमच्या गावाचा डिजिटल ड्रोन कॅमेराद्वारे सर्वे केलेला पी डी एफ तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. या ठिकाणी तुम्ही तुमच्या घराचा सर्वे नंबर आणि सर्व गोष्टी बघू शकता. या ठिकाणी ही जी रे लाईन आहे, येलो लाईन आहे, ती येलो लाईन गव्हर्नमेंटची जमिनीची आहे आणि जी ब्ल्यूमध्ये आहे या ठिकाणी तुमच्या घराचा प्लॉट नंबर आणि सर्वे नंबर दिलेला असेल. तर मित्रांनो, हा नंबर टाकून तुम्ही प्रॉपर्टी कार्ड म्हणजे पी आर कार्ड तुम्ही डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.